आभार मानतो. क्रीडा हे मानवी जीवनातील एक महत्वाचं अंग आहे. तंदुरुस्त शरीरामध्ये तंदुरुस्त मन हे वसत असतं. त्यामुळं क्रीडा स्पर्धा छोटी असो किंवा मोठी असो, शालेय स्तरावरील, तालुका स्तरावरील, जिल्हा स्तरावरील, विभागीय स्तरावरील, स्टेट लेवल म्हणजे राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरीय, प्रत्येक क्रीडा स्पर्धेमध्ये हिरिरीने भाग घेणं आणि त्यात आपलं नैपुण्य.
खेळामुळे शरीर आणि मन तंदुरुस्त बनते. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके. स्टार किनगावच्या फुले महाविद्यालयात बॉल बॅडमिंटन स्पर्धेचा उद्घाटन समारंभ. किनगाव बॉल बॅडमिंटन हा खेळ वेगवान खेळ असून या खेळामुळे खेळाडूची निर्णय क्षमता वाढीस लागते, कारण खेळाडूंनी हा खेळ खेळला की शरीर आणि मन तंदुरुस्त बनते, असे प्रतिपादन श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे महात्मा फुले महाविद्यालय किनगाव आणि जिल्हा क्रीडा परिषद जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय शालेय बॉल बॅडमिंटन स्पर्धा मुले मुली यांचा उद्घाटन सोहळा बुधवार दि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा पूर्णांक शून्य शतांश वाजता संपन्न झाला. यावेळी उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके यांनी केले. या स्पर्धेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राम बप्पा बोडके होते, तर उद्घाटक सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके हे होते. महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संपन्न होत असलेल्या दोन दिवसीय विभागीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन प्राचार्य कॅप्टन डॉक्टर बी आर बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टरित्या झाले असून उपप्राचार्य डॉ विठ्ठल चव्हाण, डॉ शिक्षक चेतन मुंढे, प्रा डॉ पांडुरंग कांबळे, क्रीडा प्रशिक्षक आणि खेळाडू मुले मुली यांची उत्तम व्यवस्था करत स्पर्धा पार पाडत आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश बंकवाड, युवा सामाजिक नेते इंजिनियर भागवत गुट्टे, तालुका क्रीडा अधिकारी जयराज मुंढे, उद्योजक इंद्रजित गुट्टे, संगादेव गुट्टे, पोहेको किशोर सोनवणे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन संपन्न झाले. या स्पर्धेचे प्रस्ताविक मांडताना उपप्राचार्य डॉ विठ्ठल चव्हाण यांनी केले. त्यानंतर उद्घाटनप्रसंगी पुढे बोलताना डोके म्हणाले की या स्पर्धा खेळाडूंनी हिरहिरीने भाग घेऊन खेळाडू वृत्ती जोपासावी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावे असेही मत मांडले. यावेळी शैलेश बकमवाड, भागवत गुट्टे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रत्यक्ष मैदानावर बॉल बॅडमिंटन आणि स्टिकचे उद्घाटन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक डोके आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक बंकवाड यांनी बॉल खेळून उद्घाटन केले. त्यानंतर प्रत्यक्ष सामन्याला सुरुवात झाली. या विभागीय शालेय स्पर्धेत माकणी धाराशिव, निलंगा देगलूर, लातूरच्या विविध शालेय मुलांच्या पाच संघाने तर मुलींच्या चार संघाने सहभाग घेतला आहे. प्रत्यक्ष मैदानावर क्रीडा निर्देशक आणि कु हर्षवर्धन दरेकर, जुबेर शेख, जावेद पठाण, मुजाहिद देशमुख, मुकेश दहिफळे आदी पंच म्हणून कामगिरी बजावत असून प्रा विष्णू पवार, प्रा संजय जगताप, डॉक्टर प्रभाकर स्वामी, प्राध्यापक बालाजी आचार्य, डॉक्टर बळीराम पवार, गोपाळ इंद्राळे आदी खेळाडू सामने यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दोन दिवसीय स्पर्धेचे सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी आचार्य हे करत आहेत.